ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शित्तूर - वारुण येथे सत्यजित पाटील सरूडकर यांच्या प्रचारात जोर. शित्तूर - वारुण तालुका शाहूवाडी येथे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरूडकर यांच्या प्रचाराला जोमात सुरुवात झाली आहे.
या प्रचार दौऱ्यानिमित्त सौ प्राजक्ता सत्यजित पाटील यांनी तालुक्याच्या उत्तर भागाचा दौरा केला. यावेळी उखळू, शित्तूर वारुण, शिराळे वारुण, खेडे, सडोली, विरळे, कांडवण, मालगाव, जांभूर, धावडे, मालेवाडी, गोडोली, रेठरे, तुर्केवाडी आदी गावांना भेटी दिल्या.
नमस्कार, मी प्राजक्ता सत्यजित पाटील. आज आम्ही शाहूवाडी तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचारार्थ बाहेर पडलेलो आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं सगळीकडे खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि हे वातावरण बघून आम्हाला खात्री पटली आहे की विजय आमचाच आहे.
या ठिकाणी श्री सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचारार्थ त्यांची पत्नी प्राजक्ता वहिनी या आमच्या शित्तूर गावामध्ये आलेले आहेत. खरोखर आबांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर आबासनी वहिनी प्रतिसाद मोठा आहे. आबांनी केलेल्या कामाची पोचपावती येत्या निवडणुकीमध्ये आबांना खासदार करून मोठ्या मताधिक्यानं निवडून आणून तीच आम्ही सर्व ग्रामस्थ पोचपावती देणार आहे.
यावेळी शित्तूर वारुण येथे बाळासाहेब पाटील, विद्या सुतार, उत्तम पाटील, संभाजी भोसले, सर्जेराव पाटील, सदाशिव नांगरे, वर्षा विकास झेंडे, जयवंत डफरे डफडे, रवी शेंडगे, संपत पाटील, दीपक सुतार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण, शाहूवाडी.